बहुजन शिक्षक महासंघातर्फे बौद्ध साहित्य संमेलनाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने तीन मे रोजी सोलापुरात पूर्व घातलेल्या राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला यामध्ये महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष व बहुजन शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे मानस सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांचे बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य प्रकाश गायकवाड तालुका अध्यक्ष प्रफुल्ल सदस्यपदी तसेच संमेलनाच्या कोशाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार किरण बनसोडे कार्यवाह भालचंद्र साखरे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला तदनंतर माजी शिक्षणाधिकारी तथा ज्येष्ठ साहित्यिक योगराज वाघमारे यांच्या अध्यक्षपदीत महासंघाचे राज्य उपाध्यक्ष उपप्राचार्य प्रकाश शिंदे जिल्हाध्यक्ष युवराज भोसले यांची संमेलनाच्या कार्यकारणी निवड झाल्यानिमित्त टाळ्या बाजून त्यांचेही अभिनंदन करण्यात आले सोलापूर महानगरपालिकेचे हिरवळीवर आयोजित केलेल्या या सत्कार समारंभावेळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष मुख्याध्यापक नितीन गायकवाड सोलापूर शहराध्यक्ष संजय कुमार शिवशरण संघटक सिद्धेश्वर भुरले प्रिया कदम निर्मला मौळे महानंदा शिंदे इन्नूस बाळगे प्राध्यापक अभिजित भंडारे नागेश सातपुते राजेंद्र सोरटे एकोराम चौगले सचिन राजगुरु सुनील लावंड मेहबूब तांबोळी इरफान शेख निलेश गुगे संदीप राजगुरू आदी संघटनेचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते या महासंघाच्या पदाधिकारी व सभासदांनी तन मन धनाने सदर संमेलन यशस्वी करू अशी ग्वाही दिली या समारंभाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संचालन रवी देवकर यांनी केले तर दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष दत्तात्रय शिंदे यांनी आभार मानले ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा